सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी मीकायाचा 6वा अध्याय आणि 8वं वचन आपण वाचूया. हे मनुष्या, बरे काय ते त्याने तुला दाखविले आहे. नीतीने वागणे, आवडीने दया करणे व आपल्या देवासमागमे राहून नम्र भावाने चालणे या वाचून परमेश्वर तुझजवळ काय मागतो. आजचं वचन देवबाप आशीर्वादित करो. या वचनाच्या द्वारे देव आपल्याकडं अपेक्षा करत आहे. जसं आपल्याला देखील अपेक्षा असते की देवानं माझी ही इच्छा पूर्ण करावी, ती इच्छा पूर्ण करावी, तसं देवाला देखील आपल्याकडून अपेक्षा आहे. आणि म्हणून परमेश्वराला काय हवं आहे हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर देवाची इच्छा आहे की प्रत्येक मनुष्यानं या जगामध्ये जगत असताना नीतीनं वागलं पाहिजे, आवडीनं दया केली पाहिजे. म्हणजे नीतीनं म्हणजे धार्मिक जीवन त्यानं जगलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आवडीनं दया केली पाहिजे एकमेकांच्यावरती. आणि देवाच्या समागमी राहून म्हणजे देवाच्या सानिध्यामध्ये राहून नम्र भावाने चाललं पाहिजे. म्हणजे ती व्यक्ती नम्र असली पाहिजे, लीन असली पाहिजे आणि देवाच्या सानिध्यामध्ये चालणारी पाहिजे. या वाचून परमेश्वर आपल्याजवळ काही मागत नाही. आणि म्हणून आज परमेश्वराचं जे काही मागणं आहे ते जर आपण पूर्ण करणार आहे तर परमेश्वर देखील आमच्या सर्व इच्छा, अपेक्षा, योजना सर्व सिद्धीस नेणार आहे. आणि परमेश्वर किती चांगला आहे याचा अनुभव आपल्याला येणार आहे. आजचं वचन देवबाप आशीर्वादित करो. तुम्हा सर्वांना देवबाप आशीर्वाद देवो, चांगलं आरोग्य देवो, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. तुमच्या जीवनामध्ये परमेश्वर किती चांगला आहे याचा अनुभव परमेश्वर तुम्हाला देवो, हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करत आहे. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो. देवा, आम्ही तुझे उपकार आणि आभार मानतो. परमेश्वर बाप्पा, आजचं वचन तू आशीर्वादित केलेलं आहेस, त्याबद्दल आभार उपकार मानतो. ज्याने आजचं वचन ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे, अशा सर्व प्रत्येक लहान थोर लेकरावरती प्रभू तुझा आशीर्वाद पाठव आणि तू त्यांना चांगलं आरोग्य दे. परमेश्वर बाप्पा, त्यांचं काम आशीर्वादित कर, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांची प्रगती, त्यांची उन्नती कर आणि त्यांच्याकडून तुझ्या नावाला तू अधिक धन्यवाद करून घे. परमेश्वरा, तू त्यांना तू किती चांगला आहेस याचा अनुभव देखील दे आणि तू त्यांच्या जीवनामध्ये फार मोठा चिन्ह आणि चमत्कार कर, अद्भुत साक्ष तू त्यांच्या जीवनामध्ये घडव आणि प्रभू त्यांच्याकडून तुझंच नाव तू उंच करून घे. देवबाप्पा, जे देवबाप्पा हे चॅनल पाहत आहेत, बघत आहेत परमेश्वर बाप्पा, त्यापैकी कुणी आजारी असतील, समस्यामध्ये असतील, अडचणीमध्ये असतील, भयानक परिस्थितीमध्ये असतील, तो परमेश्वर बाप्पा त्या सर्व वाईट परिस्थितीमधून, भयानक परिस्थितीमधून, आजारामधून तू त्यांना मुक्त कर, नवीन जीवन दे, चांगलं आरोग्य दे आणि त्यांच्याकडून प्रभू तुझं गौरव तू अधिक करून घे. देवबाप्पा, तू आमची प्रार्थना ऐकलीस, त्याला आभार मानतो, उपकार मानतो. तुझ्या नावाला आम्ही कोटी कोटी धन्यवाद देतो. येशूच्या नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या तुम्ही लिहून पाठवा. आम्ही नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करू आणि परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद देईल आणि परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये मोठी साक्ष घडवेल. आमेन.